विरोधकांची रात्रीची झोप उडवणारा नेता गजानन भांडवलकर. प्रभाग तीन मध्ये गजानन भांडवलकरांचा दबदबा प्रचंड वाढला. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये सध्या चर्चेत असलेलं एकमेव नाव म्हणजे गजानन अरविंद भांडवलकर. जनतेसाठी सदैव हजर हा त्यांचा बाणा असल्यामुळे या प्रभागातील नागरिक त्यांच्याकडे आशेने पाहत आहेत. भांडवलकर हे फक्त निवडणुकीच्या काळात दिसणारे चेहरे नाही, तर गेली अनेक वर्षे प्रभागातील प्रत्येक प्रश्नावर लढा देणारे, नागरिकांसाठी रात्रंदिवस धावणारे कार्यकर्ते आहेत. माऊली प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले. कामगारांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून लढा दिला आणि सर्वसामान्यांचा आधारस्तंभ म्हणून आपली वेगळी छाप सोडली. प्रभाग क्रमांक तीन मधील एकोणीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतदारांमध्ये भांडवलकर यांचे व्यक्तिमत्व आधीच पोहोचले आहे. पाईपलाईन रोड असो वा वीर सावरकर मार्ग वा सिव्हिल हडको, प्रत्येक भागात लोकांचा एकच सूर आहे की आपल्या हक्काचा नगरसेवक म्हणजे गजानन भांडवलकर. आता औपचारिक घोषणा बाकी असली तरी या प्रभागात खरी निवडणूक भांडवलकर यांच्याभोवतीच फिरणार हे स्पष्ट झालं आहे. कारण जनता ज्याच्यावर विश्वास ठेवते तो प्रत्येक वेळी सोबत उभा राहतो, त्याच्याकडे मतदारांचा कौल वळतो. प्रभाग क्रमांक तीन मध्ये हीच ताकद गजानन भांडवलकर यांची सर्वात मोठी जमेची बाजू ठरत आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.